राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ट्विटर अकाउंटवरून करण्यात आलेल्या चुकीचे ट्विट सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेत. चुकीच्या माहितीच्या आधारे करण्यात आलेले ट्विट सध्या सर्वत्र चर्चेचा विषय झालाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अधिकृत सोशल मीडियाच्या खात्यावरून अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने ट्विट झाल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. अजित पवार हे प्रत्येक माहितीसाठी अपडेट असतात. प्रत्येक बाबतीत त्यांच्याकडे अत्यंत अद्ययावत माहिती उपलब्ध असते, म्हणून अनेकदा त्यांचं कौतुक देखील केले जातं. केवळ मित्र पक्षातील सहकारीच नव्हे तर विरोधी पक्षातील आमदार देखील अजितदादांकडे असलेल्या अद्ययावत आणि इत्थंभूत माहितीचे दाखले सदैव देत असतात. अशी स्थिती असतानाच त्यांच्या सोशल मीडियावरून अशा चुकीच्या माहितीच्या पोस्ट प्रसिद्ध झाल्याने त्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर नेमकं झालं असं की अजित पवार यांनी आपल्या पक्षाचे आमदार, पदाधिकारी यांच्याबरोबर नऊ जुलैला सिद्धिविनायकचं दर्शन घेतलं होतं. सर्वजण मंगळवारी गणेशाचं दर्शन घेतात, मग आम्ही देखील गणेशाचं दर्शन घेतलं, प्रार्थना केली, आशीर्वाद मागितले असं प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. त्यानंतर अजितदादांच्या ट्विट अकाउंटवरून याची माहिती देण्यात आली होती. त्यामध्ये मुंबईच्या सिद्धिविनायकचा उल्लेख अष्टविनायकपैकी एक गणपती म्हणून करण्यात आला होता. त्यानंतर अजित पवार यांनी नुकतीच मुंबई मंत्रालयात कोल्हापूर जिल्ह्यातल्या क्षारपाट जमिनीसंदर्भात बैठक आयोजित केली होती. या बैठकीला मुख्यमंत्री eknath shinde यांच्या shivsena ला पाठिंबा जाहीर करणारे अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. या बैठकीची माहिती देखील अजित पवार यांनी सोशल मीडियावरून ट्विट करून दिली होती. या ट्विटमध्ये यड्रावकर यांचा उल्लेख आरोग्यमंत्री म्हणून केला. राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री म्हणून तानाजी सावंत यांच्याऐवजी यड्रावकर यांचाच उल्लेख आरोग्यमंत्री करण्यात आला होता. गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या ट्विटर अकाउंटवरून अशा पद्धतीने चुकीच्या माहितीच्या आधारे चुकीचे ट्विट केले जात आहेत. त्यामुळे चुकीच्या माहितीचे हे ट्विट सध्या सोशल मीडियात चर्चेचा विषय झालाय. सध्या हे ट्विट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.